आमच्याकडे NA plot, गुंठेवारी प्लॉट, जमीन जागा, तयार घर खरेदी विक्री तसेच जमीन NA plotting करून मिळेल. संपर्क साधा धनाजी शिवाजी जाधव, कुची रोड, Kavathe Mahankal, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9822874054, 7709815921. Kavathe Mahankal तालुका काँग्रेसची बैठक संपन्न. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत चर्चा. सांगलीच्या Kavathe Mahankal तालुका काँग्रेस कमिटीची बैठक आमदार डॉक्टर विश्वजित कदम व खासदार विशालदादा पाटील, जितेश भैया कदम व विधानसभा पक्षनिरीक्षक जहर मुजावर, पुणे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक सिकंदर जमादार यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात पदाधिकारी व कार्यकर्ते यांची मते जाणून घेऊन चर्चा करण्यात आली. यावेळी प्रदेश काँग्रेसचे प्रतिनिधी माणिकराव भोसले, तालुका अध्यक्ष संजय हजारे, कार्याध्यक्ष अविराज शिंदे, खजिनदार उदय शिंदे, जिल्हा काँग्रेसचे प्रतिनिधी ज्येष्ठ नेते प्राध्यापक दादासाहेब ढेरे, विश्वास बोराडे, धनाजीराव पाटील, बळवंत यमगर, रावसाहेब शिंदे, राजाराम घोरपडे, विशाल शिंदे, विजय ओलेकर, सरचिटणीस अलाबक्ष मुल्ला, सेवादल तालुका अध्यक्ष श्रीकांत फाकडे, सचिव चैतन्य पाटील व इतर मान्यवर उपस्थित होते. या बैठकीमुळे काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते रिचार्ज झाले असून अशा कार्यकर्त्यांच्या वेळोवेळी बैठका, चर्चा झाल्यास काँग्रेसला या तालुक्यात पुन्हा पूर्वीचे दिवस येतील यात शंकाच नाही. Maharashtra wedhसाठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, Kavathe Mahankal.